रोज रडायचे, मला ह्यातून बाहेर पडायचं आहे, बाहेर पडायचं आहे. इतक्यात मला कळलं की मी प्रेग्नंट आहे. पण काय झालं माहीत नाही, माझं तिथे मिसकॅरेज झालं. पुन्हा एकदा कळालं की मी प्रेग्नंट आहे आणि त्यावेळेस माझ्यासोबत खूप एकटी पडलेले मी, कारण नवराही नव्हता. पण त्यावेळेस माझ्या मनाने सांगितलं की देवाने तुझ्याकडून एक गोष्ट घेतली आहे ना, की माझं बाळ ज्यावेळेस सात महिन्याचं होतं आणि ह्या पाच मिनिटाच्या गॅपमध्ये मी बाळाला बॅकस्टेज घेते आहे आणि त्याला फिडिंग करते आहे आणि पुन्हा नवीन जोशाने नवीन जोमाने स्टेजवरती जाऊन हाय हॅलो नमस्कार, केम छो, कसं काय, गणपती बाप्पा मोरया. मी अँकर स्वाती बालटे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आहे Grow Motionच्या या मोटिवेशनल प्लॅटफॉर्मवरती. पण हां, आज मी कोणत्या कार्यक्रमाचं अँकरिंग वगैरे करायला आलेली नाही आहे, तर मी माझ्या आयुष्याची लाईफ स्टोरी सांगण्यासाठी आज इथे आलेली आहे. असं म्हणतात की मुश्किल नहीं कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. मुश्किल नहीं कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर. आंधियाँ सदा चलती नहीं, मुश्किलें सदा रहती नहीं, मिलेगी तुझे मंजिल तेरी, बस तू जरा कोशिश तो कर. आणि माझ्या आयुष्याचं हेच ध्येय आहे की आयुष्यात कोणतेही प्रसंग येऊ द्या, तुम्ही काही असा, फक्त जर तुम्ही एखादी गोष्ट ठरवली तर ती तुम्ही करू शकता. आणि माझी लाईफ स्टोरी सांगण्यासाठी मी इथे आलेली आहे. आणि मला असं वाटतं की सुरुवात ही आपण लहानपणापासून केली पाहिजे. माझा जन्म तसा मूळचा सोलापूर जिल्ह्यातला, पण माझं बालपण हे कोकणात गेलं. खरं तर ज्यावेळेस लहानपण आपण म्हणतो की आईवडिलांची गरज असते, पण काही कारणांमुळे असेल की मला आजी आजोबांजवळ मी राहिले आणि आजीचं खूप प्रेम मिळालं. आणि कॉलेज लाईफचं म्हटलात तर माझ्या अँकरिंगची सुरुवात ही खरं तर कॉलेज लाईफपासून झाली. कॉलेजमध्ये मी खूप हुशार, सिन्सिअर आणि टॉपर अशी मुलगी होते आणि कधी वाटलेही नव्हतं की ही गोष्ट मी करेल. आणि कॉलेज झालं, एम बी ए झालं, मला युनिव्हर्सिटीचं गोल्ड मेडल आहे आणि बँकेत पुण्यामध्ये एका छानशा जॉबला मी लागले. लग्नानंतर मुलीला बंधने येतात असं आपण म्हणतो, पण माझ्या बाबतीत तसं थोडंसं वेगळं आहे. कारण लग्नाच्या आधी मला थोडीशी बंधनं होती, घराच्या बाहेर पडायचं नाही, हे नाही ते नाही. पण ज्यावेळेस माझं लग्न झालं, मी बँकेत जसं म्हटलं की मी बँकेत जॉबला होते बँकेतलं जे लाईफ होतं ते कदाचित आता सांगणं मला नाही वाटत आहे. बँकेत आले आणि वयाने सगळ्यात लहान होते बँकेतल्या सगळ्या लोकांपेक्षा. माहीत नाही का, पण तिथे मला असे बरेचसे अनुभव आले की माझ्यापेक्षा बरीच सिनियर मंडळी होती. मला असं वाटतं की आपल्यापेक्षा मोठ्या लोकांनी आपल्याला समजून घेतलं पाहिजे, आपल्यापेक्षा जी लहान लोकं आहेत त्यांना. पण कदाचित वेगळं झालं. बँकेत रोजची हॅरॅशमेंट होती, रोजचं बोलणं होतं. काम तर मी व्यवस्थित करत होते, पण काय माहीत नाही का तो एक अनुभव होता तो जो रोज रडायची मी, कारण बँक ही पाचला संपायची पण खरा दिवस तो सहाला सुरू व्हायचा. मॅनेजर होते, नाव नाही घेते मी आता, पण कदाचित त्यांनी जर माझा हा व्हिडिओ बघितला तर त्यांच्यापर्यंत हा नक्कीच पोहोचेल. माहीत नाही का, पण त्यांनी मला बराचसा मानसिक त्रास झालेला आहे. मला सगळे सगळा स्टाफ संध्याकाळी पाच वाजता बसलेला असायचा, पण तिथून माझा दिवस सुरू व्हायचा. सगळ्यांचा लोड माझ्यावरती असायचा. रोज रडायचे, मला ह्यातून बाहेर पडायचं आहे, बाहेर पडायचं आहे. पण एक चांगली पोस्ट असताना, चांगला जॉब असताना सोडणं तेही रिस्की वाटायचं. आणि नवीन नवीन संसार होता. इतक्यात मला कळलं की मी प्रेग्नंट आहे. आई होणं मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीसाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट असते. खूप आनंद झाला होता, खूप स्वप्न बघितली होती आपल्या बाळाची, नवीन आगमनाची. पण काय झालं माहीत नाही, माझं तिथे मिसकॅरेज झालं. छान एक महिना झालं, आम्ही खूप खूप आनंदी होतो, मी माझा नवरा. आणि माझा नवरा त्यावेळेस जर्मनीला त्याला जायचं होतं, तो जर्मनीला गेला. आणि त्याच वेळेस माझं काय माहीत नाही का, कदाचित प्रवा सततचं टेन्शन, धावपळ, दगदग ह्यामुळे माझं मिसकॅरेज झालं. खूप स्वप्न बघितलेले असतात आपण, पण ती स्वप्न प्रत्येक वेळेसच पूर्ण होतात असं नाही आहे. आणि त्यावेळेस माझ्यासोबत खूप एकटी पडलेले मी, कारण नवराही नव्हता आणि मला डॉक्टरांनी सांगितलेले की बेडरेस्ट घ्यायची, प्रवास करायचा नाही आहे. सो मी गावाकडेही जाऊ शकत नव्हते आणि गावाकडचीच एक मुलगी माझ्यासोबत होती. पण त्यावेळेस खूप खूप वाईट वाटलेलं. पण त्यावेळेस माझ्या मनाने सांगितलं की देवाने तुझ्याकडून एक गोष्ट घेतली आहे ना, दुसरी गोष्ट तो तुला नक्कीच देणार आहे. मी खूप पॉझिटिव्ह माइंड स्वतःला केलं, खूप पॉझिटिव्ह विचार केले, कारण तुम्ही जसा विचार करता तसंच तुमच्या आयुष्यात घडतं. की काहीही झालं तर मला मेंटली आणि इमोशनली असेल किंवा शारीरिकदृष्ट्या पुन्हा एकदा उभं राहायचं आहे आणि ह्या गोष्टी करायच्यात, कारण माझं त्यावेळेस काहीही नव्हतं आणि आयुष्यातला हाच प्रसंग होता माझ्या बाबतीत. आणि मला असं वाटतं की जर एखाद्याने एखादी गोष्ट गमावली आहे तर ती गमावली आहे म्हणून दुःख करत नाही बसायला पाहिजे. त्यातून आपल्याला जितक्या लवकर बाहेर पडता येईल तितक्या लवकर आपण बाहेर पडलं पाहिजे. हा माझा प्रवास सुरू होता आणि मी ह्या डिसिजनपर्यंत आले आता की मला आता जो बँकेतला जॉब आहे तो बँकेतला जॉब सोडायचा आहे, कारण हॅरॅसमेंट होती, त्रास होता आणि प्लस मला काहीतरी आयुष्यात करून दाखवायचं होतं. माझी पॅशन होती की मला अँकरिंग फील्डमध्ये यायचं आहे आणि एका रात्रीत मी डिसिजन घेतला, माझ्या बँकेतला जॉब मी सोडला आणि ह्या डिसिजनमध्ये माझ्यासोबत होता तो माझा नवरा. त्यावेळेस पुन्हा एकदा नवीन आयुष्याला सुरुवात झाली. तिथे मला कळालं, पुन्हा एकदा कळालं की मी प्रेग्नंट आहे आणि आज माझं छान बाळ आहे दोन वर्षाचं. जी गोष्ट मी गमावली होती देवाने मला ती पुन्हा दिली. कदाचित असं असतं की एखादी गोष्ट मिळणार असते त्याची योग्य वेळ यावी लागते आणि ती योग्य वेळ माझ्या आयुष्यात कदाचित तेव्हा आली नव्हती, पण काही वर्ष काही दोन वर्षांनी ती वेळ आली आणि माझं जो प्रवास आहे आणि खरी अँकरिंगची लाईफ जी सुरू झाली माझी ती माझा बेबी झाल्यानंतरच. असं म्हणतात की लग्न झाल्यानंतर मुलींना फ्रीडम नसतं आणि लग्न झाल्यावरती करिअर मुलींचं संपतं, बायकांचं करिअर संपतं, पण माझ्या बाबतीत उलटं झालेलं आहे. लग्न झाल्यानंतर, बाळ झाल्यानंतर माझ्या करिअरला खरं तर सुरुवात झालेली आहे आणि तिथूनच मी ग्रीप पकडली. आत्ता जो आम्ही राहतो तो सांगलीतल्या आटपाडीतलं एक छोटंसं गाव आहे, छोटंसं शहर आहे, तिथे आम्ही राहतो. आणि तिथून एक छोट्याशा खेड्या खेड्यातली मुलगी, खेड्यातली अँकर पुण्यासारख्या, मुंबईसारख्या सिटीमध्ये येऊन शो करते. हे अशी बघायला गेलं तरी खूप अवघड अशी गोष्ट आहे, कारण असं म्हणतात की करिअर हे तुमचं मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी गेला तरच तुमचं करिअर होईल. पण आता जे न्यू कमर आहेत, कोणत्याही फील्डमध्ये आहेत, त्या सर्वांना मला सांगासं सांगावंसं वाटतं की तुम्ही कुठे राहता हे मॅटर नाही करत, तुमच्यातले कोणते गुण आहेत, तुमच्यात काय स्पार्क आहे, तो किती स्पार्क तुम्ही जपताय आणि किती कष्ट घेताय, तुमच्यातली काय जिद्द आहे हे जास्त मॅटर करतं. तुम्ही त्यावेळेस नक्कीच यशस्वी होऊ शकता. आणि मला ह्या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या फॅमिलीचा जो सपोर्ट आहे तो मला असं वाटतं खूप महत्त्वाचा आहे. आता आपण बघतो की ऐकायला बरंचसं मिळतं की सासू सुनेचं जमत नाही, पटत नाही, पण माझ्या बाबतीत खूप वेगळं आहे. कदाचित माझ्या आईने ज्या गोष्टी करू शकली नसेल त्या गोष्टी माझी सासू करते, कारण कार्यक्रमासाठी, शूटसाठी मी सतत चार चार पाच पाच दिवस घराच्या बाहेर असते पण जी इतिहासातली जी गोष्ट झाली होती ना की तानाजी मालुसरे आपल्या छत्रपती शिवरायांना म्हटले की जा तुम्ही, आम्ही आहोत, तशी माझी सासू कायम म्हणते की जा तू, तुझं काम तू कर, त्याच्यावरती तू फोकस कर, घर सांभाळायला आम्ही आहोत. आणि माझ्या बाळाला मला एक गिल्ट कायम राहतं की माझं बाळ बाळाला मी वेळ देऊ शकत नाही आहे माझ्या कार्यक्रमामुळे, इव्हेंटमुळे. आणि माझा नवरा जोही माझ्या पाठीमागे सतत सावलीसारखा उभा असतो प्रत्येक शोमध्ये. त्यातली एक छोटीशी आठवण मला सांगावीशी वाटते की माझं बाळ ज्यावेळेस सात महिन्याचं होतं तिथून मी माझ्या अँकरिंगला पुन्हा सुरुवात केली. बाळाला मी माझ्यासोबत घेऊन जायचे, माझ्या सासूबाई माझ्या बाळाच्या सोबत असायच्या. आणि आमचं जे अँकरिंगचं फील्ड आहे, जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते खूप ग्लॅमरस आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची एनर्जी आहे ती टिकवून ठेवावीशी वाटते. आतापर्यंत कदाचित मूवीमध्येच बघितलं असेल, पण माझ्या लाईफमध्ये रिअल झालेलं आहे की मी अँकरिंगचं शो करते, होस्ट करते आहे, मध्ये पाच मिनिटाचा गॅप आहे आणि ह्या पाच मिनिटाच्या गॅपमध्ये मी बाळाला बॅकस्टेज घेते आहे आणि त्याला फिडिंग करते आहे आणि पुन्हा नवीन जोशाने, नवीन जोमाने स्टेजवरती जाऊन अँकरिंग करते आहे. हा अनुभव माझ्या पाठीमागे आहे, कारण आता माझं बाळ मोठं झालेलं आहे, अडीच वर्षाचं आहे आणि जो सगळा जो सपोर्ट आहे तो फॅमिलीचा सपोर्ट आहे. आणि ज्या वेळेस मी या फील्डमध्ये नवीन होते, गायडन्ससाठी मी काही लोकांकडे जायचे, त्यावेळेस ही लोकं म्हणायची तू खेड्यातून आली आहे, काय तुझी भाषा आहे, शुद्ध भाषा पाहिजे, काय तुझा कॉस्ट्युम आहे, काय तुझं दिसते, तू नाही पुढे जाऊ शकत, तू नाही काय करू शकत. पण आज तीच लोकं मला सांगतायत की आम्ही तुझे पोस्ट रोज बघतो, तुझे व्हिडिओज रोज बघतोस, तुझं छान चालू आहे, कीप it up. मग मला असं वाटतं की जी लोकं आपल्याला नावं ठेवत होती त्याच वेळेस जर मी विचार केला असता, नाही मी खेड्यातून आली आहे, मी काय करू शकणार आहे, माझी भाषा काही शुद्ध आहे का, तर मी काहीच कदाचित आयुष्यात करू शकले नसते. मुश्किल नहीं कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर, ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर, आंधियाँ सदा चलती नहीं, मुश्किलें सदा रहती नहीं, मिलेगी तुझे मंजिल तेरी, बस तू जरा कोशिश तो कर. प्रयत्न करा, ह्या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही आहे. असं म्हणतात की हत्ती जर पुढून चालला असेल तर मागे भुंकणारे कुत्रे असतात आणि हत्ती तो कुत्र्याकडे जर लक्ष देत नाही त्यामुळेच तो हत्ती आज बलाढ्य आहे. त्यामुळे लोकांना मला सांगायचं आहे की तुम्ही एखादी गोष्ट करत असाल, लोकं जर तुम्हाला नावं ठेवत असतील तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. लक्ष तुम्ही तुमच्या कामाकडे द्या, स्वतःला इम्प्रूव्ह करण्यात तुम्ही लक्ष द्या. काम असं करा की नाव होऊन जाईल, पण मी तुम्हाला म्हणतीये की नाव असं करा काम होऊन जाईल. जे आयुष्यात पेन आलेलं आहे ते जर तुम्ही गेनमध्ये कन्वर्ट केलं, आपल्याला कोणीतरी त्रास देतं आहे, कुणीतरी आपल्याला कमी समजलं आहे, ह्याच्यावरती विचार करण्यापेक्षा किंवा देवाने आपल्याला हेच दिलं नाही, तेच दिलं नाही आहे, परिस्थितीच नाही आहे, आपल्या आयुष्यात अनेक अडचणी आल्यात, प्रसंग आलेत, पण ह्या सर्व प्रसंगांना तुम्ही कशी मात देताय? मी जसं म्हटलं की पेन गेनमध्ये कन्वर्ट करता आलं पाहिजे. तुम्ही रडत बसताय, कुडत बसताय, त्याच्यापेक्षा तुम्ही काहीतरी करत बसा आणि ह्याच्यातून तुम्हाला नक्कीच गेन होईल. रोजचा दिवस जो आहे तो तुम्हाला रोजचे नवीन चोवीस तास देतो आणि ह्या रोजच्या नवीन चोवीस तासामध्ये तुम्ही भूतकाळाची झगडत बसायचं आहे किंवा भविष्याचा विचार करायचा आहे, त्यापेक्षा मला असं वाटतं तुम्ही वर्तमान काळात काय करताय हे जास्त महत्त्वाचं आहे. तुमचा वर्तमान काळ हा अतिशय सुरेख आहे आणि वर्तमान काळच तुम्ही आहात, कारण उद्या आपण आहोत नाही आहोत हे काही माहीत नाही आहे. जे लोक मला म्हटले होते की तू खेड्यातून आली आहेस, तू काय करू शकतेस, तुझी भाषा नाही आहे, तुझं काय ह्याच्यामध्ये करिअर होऊ शकत नाही, त्या लोकांना मला आज सांगावंसं वाटतं की अनेक सेलिब्रिटीजसोबत, बॉलिवूड सेलिब्रिटीज असतील, मराठी सेलिब्रिटीज असतील, ज्यांच्यामध्ये खरं तर नावं घ्यायला हवी ती आपल्या सर्वांचे लाडके प्रशांत दामले, वर्षा उसगावकर, प्रार्थना बेहेरे, अनेक असे सेलिब्रिटीज आहेत ज्यांच्यासोबत मला स्टेज शेअर करण्याची संधी मिळाली आणि मी खरं तर त्यांचे आभार मानते आहे की त्यांनी मला नावं ठेवली. आणि ज्यावेळेस मी बँकेतला डिसिजन घेतला होता जॉब सोडण्याचा, त्यावेळेससुद्धा लोकं म्हटली मला की काय तू एवढं चांगली शिकली आहेस, एवढे चांगले मार्क्स आहेत, एवढा चांगला जॉब आहे, पगार आहे तुझा, आणि तू हा जो बँकेतला जॉब घेण्याचा जो न सोडण्याचा डिसिजन घेतला आहेस तो चुकीचा आहे. पण मी त्यावेळेस शांत राहिले, काही बोलले नाही. पण ज्यावेळेस मला बेस्ट अँकरचे चार राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले, मला वाटतं मी काही न बोलण्यापेक्षा कामातून, कृतीतून करून दाखवले. काही काही वेळा आपण काही न बोलता तुमच्या कामातून त्या गोष्टी करा, लोकांना त्या आपोआप कळतील, आपोआप पटतील. मंजिल मिले या ना मिले, मंजिल मिले या ना मिले, ये तो किस्मत की बात है, लेकिन हम कोशिश भी ना करें ये तो गलत बात है. प्रयत्न करा, यश तुम्हाला नक्कीच तुमच्या पायाशी येईल, हेच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि मी या ग्रो मोशनच्या या प्लॅटफॉर्मचे मनापासून आभार मानते आहे, कारण एवढा छान प्लॅटफॉर्म सगळ्यांना मोटिवेट करण्याचं ज्यांनी जे शिवधनुष्य उचललेलं आहे, खरं तर त्यांच्या या कार्यासाठी शुभेच्छा देऊयात आपण सर्वजण. So thank you so much Grow Motion की तुम्ही मला इथे बोलवलं आणि माझ्या आयुष्याची लाईफ स्टोरी सांगण्याची संधी तुम्ही मला या ठिकाणी दिलीत. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.